तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अंगणवाड्यामध्ये पाचशे सदुसष्ट पदांची भरती निघणार आहे. तर ज्यांना ज्यांना तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदांची ही भरती असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता, पाचशे सदुसष्ट पदांची ही भरती असणार आहे. तर जे कोणी आपले जवळील नातेवाईक असतील त्यांना तुम्ही हा व्हिडिओ लगेच शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील ह्या व्हिडिओचा फायदा होणार आहे. तर ह्या पदाबद्दल आपण सविस्तर माहिती खाली पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, मदतनीस आणि सेविकांची पदे. तर मदतनीस आणि सेविकांची ही पदे असणार आहेत. एकूण पाचशे सदुसष्ट पदेही असणार आहेत. तर पहा, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर एक, पंढरपूर दोन, दोन पंढरपूर, सांगोला, कोळा आणि दक्षिण सोलापूर अशा सोळा प्रकल्पामध्ये ह्या अंगणवाडी सेविकेची एकशे एकावन्न तर मदतनीसची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. पहा, ही जी आहेत त्या ह्या ठिकाणी ह्या जागा भरण्यास सुरू होणार आहेत. तर या ठिकाणी ही पाचशे सदुसष्ट पदांची जी भरती आहे ती सोलापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर तुम्ही ही गावाची नावे पाहू शकता. ज्या मी कमेंट बॉक्समध्ये ह्याची लिंक देतो, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तर पहा, या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता देखील दिलेली आहे. पहा, म्हणजेच लवकरात लवकर ह्या जागा भरून घेणार आहेत. तर जे कुणी ह्या पदासाठी इच्छुक आहेत त्यांनी ह्या पदासाठी तयार राहायचं आहे. लवकरच या पदासाठी अर्ज तयार होणार आहेत. तर पहा, मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. पहा, पाच फेब्रुवारी ते वीस मार्च, तुम्ही पाहू शकता इथं तारीख देखील त्यांनी दिलेली आहे. पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत ही पदे भरली जाणार आहेत. तर पहा, पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस बार्शी प्रकल्पांतर्गत तीस. तर पहा, बार्शी प्रकल्पांतर्गत किती आहेत? तर पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस. तसेच तेवीस सेविका व चोवीस मदतनीस हे वैराग सेवांतर्गत आहेत. हा कोणत्या कोणत्या ठिकाणासाठी किती जागा आहेत ते आपण इथे सविस्तर पाहूया. तर अक्कलकोट प्रकल्पांतर्गत किती आहेत जागा? तर पंचवीस सेविका आहेत आणि एकोणपन्नास मदतनीस आहेत. अक्कलकोट या प्रकल्पांतर्गत पहा, पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस. बार्शी प्रकल्पांतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस आहेत. तर वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस आहेत आणि करमाळा प्रकल्पांतर्गत एकवीस.
मदतनीस व सात सेविका आहेत आणि माढ्याअंतर्गत चौदा सेविका व दहा मदतनीस आहेत. तसेच कुर्डुवाडी व टेंभुर्णी या प्रकल्पांतर्गत दोन सेविका व सहा मदतनीस आहेत. तसेच माळशिरस या ठिकाणासाठी दोन सेविका व एकशे पाच मदतनीस आहेत आणि अकलूज अंतर्गत चार सेविका व चौदा मदतनीस आहेत आणि मंगळवेढा या प्रकल्पांतर्गत तीन सेविका व सहा मदतनीस आहेत व मोहोळ मोहोळ अंतर्गत किती आहेत तर तीन सेविका आणि पंधरा मदतनीस आहेत. तर अशी ह्या पदांची ही जाहिरात आहे. तर तुम्ही सविस्तर माहिती आपल्या पेज दोनवर आपण देणार आहोत. ज्यांना कोणाला ही पेज दोन पाहिजे असेल त्यांनी मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. वाटलं तर मी तिथे तुम्हाला लिंक देतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड देखील करू शकता. तर तर पहा एकूण किती जागा असणार आहेत. तर प्रकल्पनीय जागा आपण इथं खाली मंजूर झालेली जी रिक्त पदे आहेत त्याच्या जागा इथं सविस्तर दिलेल्या आहेत. तर एकूण प्रकल्प किती आहेत तर सोळा हे एकूण प्रकल्प आहेत. अंगणवाडी सेविकाची रिक्त पदे किती आहेत तर एकशे एक्कावन्न अंगणवाडी सेविकाची रिक्त पदे आहेत आणि मदतनीसची रिक्त पदे किती आहेत तर चारशे सोळा इतकी मदतनीसची रिक्त पदे आहेत. आणि ही पदभरतीचं नियोजन कधी होणार आहे म्हणजे कोणत्या तारखेपासून ही पदभरती केली जाणार आहे तर पहा पाच फेब्रुवारी ते वीस मार्च दरम्यान ही पदभरतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे लवकरच या पदभरतीचं नियोजन केलं जाणार आहे. तर यासाठी जे जे इच्छुक आहेत त्यांनी या पदभरतीसाठी तयार राहायचं आहे. लवकरच या जागा भरल्या जाणार आहेत.